राधानगरी येथील पंचायत समितीच्या राजर्षी शाहू सभागृहात पाटबंधारे विभागाच्या वतीने धरणावर नवीन गेट बसवण्यासंदर्भात दुसऱ्यांदा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज उपस्थित होते. या बैठकीदरम्यान पाटबंधारे विभागाने प्रस्तावित गेट बदलाबाबत सविस्तर माहिती दिली. मात्र स्थानिक ग्रामस्थांनी या प्रस्तावावर तीव्र नाराजी व्यक्त केली. धरणाच्या नैसर्गिक प्रवाहात हस्तक्षेप करणारे हे षडयंत्र आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी पाटबंधारे विभागाला दिला आहे.
दोन हजार एकोणीसला जे जुने गेट होते, जे आपण पाणी साईडनं काढतो ते पाच गेट, त्यापैकी दोन गेट ते पॉवर हाऊससाठी वापरतात आणि तीन गेट जे शिल्लक आहेत त्याची डागडुजी न झाल्यामुळं ते गेट तसेच आहेत, त्यांचा वापर नाही, काही नाही. जुनं पॉवर हाऊस बंद आहे तो पण विषय वेगळाच आहे. आणि नवीन गेट तयार करण्याचे जे काय आज हे षडयंत्र दिसते हे आम्हाला जरा धोक्याचं पण वाटतंय आणि धरणाला एक भीती आहे असं पण वाटतंय.
गेल्या पन्नास वर्षात राधानगरी आणि परिसरातला वरच्या भागातला सगळा गाळ त्या धरणात आलेला आहे. धरण ज्यावेळी रिकामं झालं त्यावेळी ते बघायला मिळालेलं होतं, ज्यावेळी काम सुरू होतं मध्यंतरी त्यावेळी. परंतु हे त्या त्याच्यावर काही विचार करायला तयार नाहीत. त्यामुळे धरण धरणा धरण लवकर का भरतं, तर धरण गाळानं पहिल्यांदा भरलेलं आहे, तो गाळ पण काढण्याचा कोणी विचार करीत नाही. धरणापासून ते कोल्हापूरपर्यंत संपूर्ण जी शेतीत झालेला जो बदल आहे त्याच्यामुळे पूर येतो, त्याचाही याचा विचार करत नाही. ते सोडून नदी, नाले, ओहोळ हे सगळे गाळानं भरलेले आहेत, त्याचा टप्प्याटप्प्याने गाळ काढला पाहिजे.
शंभर टक्के सगळ्या सभागृहाचा विरोध. रेडियल गेटच्या ठरावासाठी त्यांनी जी कार्यशाळा घेतली त्याला सगळ्या सभागृहानं विरोध केला एकमुखी, आणि ज्या उपाययोजना जनतेने सुचवल्या त्यापूर्वी कार्यान्वित करा आणि मग आम्ही तुम्हाला त्या गोष्टीबाबत विचार करू.
मूळ पावरस ज्यावेळी जुना पावरस आहे, मोहितेंचा पावरस चालू झाल्यानंतर जुना पावरस जो एम एस सी बीचा होता तो बंद केला. असाच रेडियल गेट बसवल्यानंतर जे शाहू महाराजांचं जे आस हे आहे राधानगरी धरणाचं म्हणजे अस्तित्व अस्तित्व आहे, जे सात गेट म्हणजे ज्याच्यावर म्हणजे ज भारतामध्ये आता एकमेव फक्त चालू असणारे तेवढेच गेट आहेत, सात गेट. हे अस्तित्व, इतिहास, याच्या मागचा जे शाहू महाराजांचा इतिहास असेल किंवा जगविख्यात विश्वेश्वरय्या यांनी जे टेक्निकली जे त्यावेळच्या यानं विचार केलेला आहे, मूळ ऐतिहासिक ठेवा हा पुसला जाणार आहे. रेडियल गेट हे वापरल्यानंतर जसं पावरस बंद केलं जुनं, तसंच हा सात गेटचे हे बंद होणार.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.